नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
संपूर्ण महाराष्ट्रात शिवपानंद रस्त्याच्या प्रश्नासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार समन्वय बैठक. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांची जिल्हा कार्यालय येथे समन्वय बैठक आयोजित करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया साहेब यांना निवेदन. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात ही संकल्पना राबवली जाणार. दादासाहेब जंगले पाटील, राज्य समन्वयक, शिव पानंद शेत रस्ते चळवळ, महाराष्ट्र राज्य. श्रीगोंदा तहसील कार्यालय येथे अहिल्यानगर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया साहेब यांनी भेट दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीच्या वतीने श्रीगोंदा तालुक्यातील रस्त्याविषयी चालू असलेल्या कामाची माहिती त्यांना देण्यात आली. यावेळी असे सांगण्यात आले की नगर जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये रस्त्याविषयीची कामे अत्यंत संथ गतीने सुरू असून त्या कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, अहिल्यानगर येथे जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, भूमी अभिलेख उपाधीक्षक, पोलीस प्रशासन व इतर संबंधित अधिकारी यांची जिल्ह्यातील चळवळीच्या पदाधिकाऱ्यांशी उपस्थितीत समन्वय बैठक बोलावावी, जेणेकरून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात रस्त्याविषयी काम गतिमान करता येतील, अशी मागणी निवेदन देण्यात आले. तसेच श्रीगोंदा तहसील कार्यालयात कायमस्वरूपी तहसीलदार नेमणूक करण्याची विनंतीही जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी प्रणेते शरदराव पवळे, दादासाहेब जंगले पाटील, राज्य समन्वयक ॲडव्होकेट कडूस पाटील, श्रीगोंदा चळवळ कृती समिती सदस्य आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चळवळीच्या मागण्यांना पाठिंबा देणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचे आभार. आपल्या हक्कासाठी संघर्ष सुरूच राहील, असे दादासाहेब जंगले पाटील, राज्य समन्वयक यांच्याकडून पत्रकारांशी बोलताना सांगण्यात आले. इंडिया न्यूज 28, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.